हीच ती वेळ स्वतःला सिद्ध करण्याची. उद्या पेपर आहे असं समज आणि आतापासून, आजपासून अभ्यासाला सुरुवात कर. तर आयुष्यभर लोकांच्या शेतात मजुरी करायची गरज पडणार नाही. बारावीच्या पेपरला आजपासून तीन दिवस उरले आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, तणाव निर्माण होऊ देऊ नका. कुठल्याही गोष्टीचे टेन्शन घेऊ नका. विनाकारण ओव्हर थिंकिंगमुळे तणाव निर्माण होतो. तणाव घेणे बंद करा. तुमचा अभ्यास झालेला असेल, तुम्हाला फक्त त्याचे रिव्हिजन करायचे आहे. तुम्ही कोणतीही दहावी किंवा बारावी बोर्डाचे विद्यार्थी असाल तर या पाच गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही परीक्षेत Top करू शकता. नंबर एक, अभ्यासात टाळाटाळ करू नका. नंबर दोन, अभ्यासाकडे लक्ष द्या. नंबर तीन, वेळेचे व्यवस्थापन महत्त्वाचे. नंबर चार, सोशल मीडियाचा वापर बंद. नंबर पाच, तुमच्या खाण्या खाण्याच्या आणि झोपण्याच्या सवयीमध्ये सुधार करा. नंबर एक, अभ्यासात टाळाटाळ करू नका. बोर्डाच्या परीक्षेत परीक्षा सुरू होण्यापूर्वी आपला अभ्यास पुढे ढकलण्याच्या सवयीपासून दूर राहा. बरेच विद्यार्थी अशीच चूक करतात. नंबर दोन, अभ्यासाकडे लक्ष द्या. बोर्डाच्या प परीक्षेत अभ्यासाकडे लक्ष न दिल्यास काही महत्त्वाचे विषय किंवा माहिती चुकू शकते. अभ्यास करताना नेहमी बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यासक्रम समोर ठेवून बसा. नंबर तीन, वेळेचे व्यवस्थापन महत्त्वाचे. S S C, H S C, C B S E किंवा कोणत्याही बोर्डाच्या परीक्षेची किंवा कोणत्याही परीक्षेची तयारी करत असलात तर वेळेचे व्यवस्थापन करा. तुमच्या वेळेचा सदुपयोग करा आणि प्रत्येक विषयाकडे समान लक्ष द्या. सोशल मीडियाचा वापर बंद करा. प्रत्येकाला सोशल मीडियावर वेळ वाया घालवणे आवडतं.
पण सोशल मीडियाचा वापर करताना वेळेवर नियंत्रण राहत नाही. त्याच वेळेचा वापर तुम्ही अभ्यासात करू शकला शकलात तर जेणेकरून परीक्षेत तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतील. तुमच्या खाण्याच्या आणि झोपेच्या सवयीमध्ये सुधार करा. बोर्ड परीक्षेच्या तयारीदरम्यान आरोग्यदायी आणि घरी शिजवलेले अन्न खाण्याची सवय लावा. या काळात तुम्ही तुमचे आरोग्य बिघडण्याचा धोका पत्करू शकता. एकाग्रता आणि चांगल्या स्मरणशक्तीसाठी किमान सात आठ तास झोप घेणे देखील महत्त्वाचे आहे. दोस्तों, अगर आप पढ़ रहे हो ना तो अच्छे से पढ़ लेना, नहीं तो ये गरीबी बहुत रुला देती है. और जब तक जियोगे ना अंतिम सांस तक यही सोच के दुखी होते रहोगे, रोते रहोगे, काश मैं भी पढ़ लेता. Exam ची तयारी अशा प्रकारे करू शकता. हा व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा.